आपल्याकडले हे चिमणीचे पिले आता बऱ्यापैकी मोठे झाले तर उडाय पण लागलेले आहेत. मायडीकडं खाण्यासाठी तळमळीने येत. त्या भूक ही सगळ्यात महत्त्वाची असते. अजून त्याला इंजेक्शनच चालू आहे, कारण की ते कोणते पक्षी आहेत तर ते अजून बी मेळ लागा नाही गेला. आता ते उडून जायचं झालं तर आता उडून ज्यावेळेस टायमाला तर त्या टायमाला सांगून थोडी जाते. तर कधी कधी असे प्राणी पक्षी आपण ठेवतो जवळ आणि ज्या टायमाला ते सोडून द्यायचे असेल किंवा आपण त्याला बाहेर घेऊन येऊ, ते ॲटोमॅटिक बाहेर आले की उडून जातं. व्हिडिओज बनायचा राहून जाते की पुन्हा ते कसे सोडले काय नाही हे कन्फ्युजन होऊन जात असेल. त्यामुळे प्रयत्न करतो की पुन्हा ह्याचा व्हिडिओ राहावा. पण आता सध्या तरी एकदम असे पूर्ण प्रेमानं मायडीच्या अंगावर खेळायलेले. तर मायडीला आई समजूनच ह्याचं श्रेय मायडीचं आहे. मायडीनं लहान्याचं मोठं केलेलं आहे, कंटिन्यू ह्यांना खाऊ घालते आणि ते पिल्ले पण तिचाच आवाज ओळखी देतं आणि तिच्याकडे देतं. चला आता हे एक दोन दिवसामध्ये सोडून द्यायचे तर घराच्या बाहेर आल्यानंतर बघू पुढे जाते नाही जातील, पण शक्यतो त्यांनी जायलाच पाहिजे निसर्गामध्ये, त्याला आयुष्य पुढचं जगायचं आहे. पण आहे तोपर्यंत आपलं घर असं चिवचिवाट पूर्ण आनंदानं होऊन गेलेलं आहे. शबाश मायडे, असंच लहानपणीपासून मोठ्यापणापर्यंत प्राणी पक्षाला प्रेम दे, त्यांना गरज आहे. कारण की त्यांना असं कोणतं दार नाही की मला मदतीचा हात पुकारते तिकडं ते. चला भारी वाटतंय, काहीतरी आनंदी दिवस चिवचिवाट.